Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
जय भीम, जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी वंचित बहुजन आघाडीसाठी. वंचित बहुजन आघाडीची ताकद ही आता आणखी वाढलेली दिसते महाराष्ट्रामध्ये. याचे कारण हे की दिल्लीतील आम आदमी पार्टीद्वारे वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याचे, समर्थन करण्याचे ठरवले आहे. आम आदमी पार्टीला महाराष्ट्राच्या लोकसभेच्या 15 जागा लढवायच्या होत्या. यासाठी आपच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी त्यांच्या 15 उमेदवारांची यादीसुद्धा आपचे अध्यक्ष दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सादर केली होती. परंतु अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्रात तुमची पुरेशी तयारी नाही, त्यामुळे लोकसभेची एकही जागा लढवू नका असे स्पष्टपणे सांगत परत पाठवले. त्यामुळे राज्यातील आपच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारास सुरुवात केली आहे, अशी बातमी एक वृत्तपत्र दिव्य मराठीने प्रकाशित केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका त्रयस्थ यंत्रणेकडून मतदारसंघाचं सर्वेक्षण केलं होतं. त्यानुसार राज्यात पक्ष संघटन कमकुवत असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी एकही जागा न लढवण्याचा निर्णय घेतला. 2014च्या निवडणुकीत आम आदमी पार्टीने महाराष्ट्रात सर्वच्या सर्व 48 जागा लढवल्या होत्या. त्यातील एकाही जागेवर त्यांना विजय मिळवता त्यावेळेस आलेला नव्हता. या दृष्टीने पाहता अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर यांना दिलेला सपोर्ट येथे आपण एक मास्टर स्ट्रोक सुद्धा बोलू शकतो. याची अधिकृत घोषणा केलेली नसली तरी आपच्या कार्यकर्त्यांद्वारे वंचित बहुजन आघाडीचा प्रचार केल्याने वंचित बहुजन आघाडीची ताकद ही महाराष्ट्रात आणखी वाढण्यास मदत होईल. अशाच अपडेटेड बातम्यांसाठी पाहत राहा भीम विचार. तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय भीम, जय भारत.